पुण्यातील गर्भश्रीमंत बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन लाडोबाने गाडी चालवण्याचा अधिकृत परवाना नसताना आरटीओमध्ये नोंदणी न झालेली Porsche कार मद्यधुंद अवस्थेत अनिर्बंधपणे चालवून दुचाकीवर जात असलेल्या एका तरुण आणि तरुणीचा जीव घेतला. इतका गंभीर प्रकार घडलेला असताना त्या लाडोबाला काही तासातच जामीन मंजूर झाला. आता आपल्यावर कायद्याची कुऱ्हाड कोसळणार हे ओळखून त्या लाडोबाचा धनदांडगा बाप Vishal Agarwal तडकाफडकी फरार झाला. त्याचप्रमाणे लाडोबाच्या आजोबाचे underworld कनेक्शनसुद्धा समोर आले आहे. या सर्व घटनाक्रमामुळे पुण्यातील नागरिकांची उद्विग्नता शिगेला पोचली. त्यामुळे या अत्यंत गंभीर अशा घटनेची दखल राज्य सरकारने घेतली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी पुणे पोलीस आयुक्त amitesh kumar यांच्याशी फोनवर चर्चा केली. पुणे पोलिसांनी जलदगतीने हालचाल करून फरार विशाल अग्रवालच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला पुणे पोलीस आयुक्तालयात आणण्यात आले. या सर्व घडामोडीदरम्यान गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी अचानक पुणे पोलीस आयुक्तालयाला भेट देऊन पोलीस आयुक्त amitesh kumar यांची समक्ष भेट घेतली आणि या निंदनीय गुन्ह्याबाबत त्यांच्याशी सखोल चर्चा केली. त्यानंतर फडणवीस यांनी याच संदर्भात माध्यमांशी संवाद साधला.
जी एक अतिशय गंभीर घटना घडली, त्या घटनेच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की एका विधी संघर्षित मुलाने गाडी चालवत असताना त्या ठिकाणी ॲक्सिडेंट केला आणि दोन लोकांचा, एक तरुण आणि एक तरुणी यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. आणि त्यानंतर घडलेल्या ज्या घटना आहेत या संदर्भात लोकांमध्ये देखील एक संताप आणि नाराजी ही आपल्याला पाहायला मिळाली. या संदर्भात आज मी पोलीस विभागाची बैठक घेतली. आत्तापर्यंत काय घडलेलं आहे, पुढची ॲक्शन काय आहे आणि त्यासोबत अशा घटना घटू नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह काय करता येईल अशा सर्वच बाबतीत चर्चा झाली. मुळातच ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत जो काही ॲप्लिकेशन रिमांडचा juvenile जस्टिस बोर्डकडे सबमिट केला होता, एकतर त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे तीनशे चार I P सीचा कलम हा मेन्शन केलेला आहे.
आणि स्पष्टपणे हे लिहिलेलं आहे की हा जो काही मुलगा आहे हा सतरा वर्ष आठ महिन्याचा असल्यामुळे निर्भया कांडानंतर जे काही अमेंडमेंट झालं आणि सोळा वर्षाच्या वरचे जी मुलं असतील त्यांना हिनियस क्राईममध्ये ॲडल्ट म्हणून ट्रीट केलं जाऊ शकतं. या संदर्भात ही रिमांड ॲप्लिकेशन देखील माझ्याकडे आहे. अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला ॲडल्ट ट्रीट करा आणि हा तीनशे चार ए नाही तर हा तीनशे चारच आहे अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं. दुर्दैवाने juvenile जस्टिस बोर्डने त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घेतली आणि ॲडल्ट ट्रीट करण्याचा जो अर्ज आहे तो नुसता सीन अँड फाईल्ड अशा प्रकारे बाजूला ठेवला आणि रिमांडच्या अर्जावर त्यांनी मला असं वाटतं की अतिशय लिनियंट अशा प्रकारचा व्ह्यू घेत पंधरा दिवस सोशल सर्व्हिस करा आणि त्यांनी डी ॲडिक्शन करा अशा प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये लिहिल्या. खरं म्हणजे हा पोलिसांकरता देखील एक धक्का होता, कारण अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये जिथे पोलिसांनी सगळे पुरावे दिलेले आहेत, कुठल्या हॉटेलमध्ये तो आहे, काय केलेलं आहे, गाडीच्या संदर्भातले पुरावे दिले आहेत, वयाचे पुरावे दिले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही ऑर्डर्स आहेत त्याच्यानंतर जे काही झालेले अमेंडमेंट्स आहेत, या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर खरं म्हणजे हे अत्यंत आश्चर्यकारक आहे की juvenile जस्टिस बोर्डने जी काही भूमिका घेतली ही मला असं वाटतं की नागरिकांच्या आणि शासनाच्याही मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. तात्काळ या संदर्भात वरच्या कोर्टामध्ये ॲप्लिकेशन मूव्ह झाली आणि ती मूव्ह झाल्यानंतर वरच्या कोर्टाने त्याचा कॉग्निझन्स घेतला आणि त्यांनी सांगितलं की या संदर्भात पहिल्यांदा तुम्हाला juvenile जस्टिस बोर्डकडेच जावं लागेल, कारण त्या कायद्यामध्ये त्यांची ऑर्डर रिव्ह्यू करण्याचा अधिकार हा त्यांना आहे, पण त्यांनी जर रिव्ह्यू केली नाही तर मात्र तुम्हाला आमच्याकडे परत येता येईल. त्यानुसार ती ऑर्डर रिव्ह्यू करण्याकरता juvenile जस्टिस बोर्डकडे गेली आहे. मला असं वाटतं की वरच्या कोर्टाचा व्ह्यू बघता मोस्ट प्रोबेबली ते योग्य ऑर्डर देतील, पण त्यांनी जर दिली नाही तर वरच्या कोर्टात निश्चितपणे पुन्हा पोलीस जातील. आणि पोलिसांनी ठरवलंय की अशा प्रकारे कोणालाही दारू पिऊन आणि बिना नंबरची गाडी चालवत कोणाला मारण्याचा अधिकार नाही आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनीषा आहे. दुसरं, याच्यामध्ये दोन महत्त्वाचे निर्णय पोलिसांनी घेतले. एक तर ज्यांनी अंडर एजला दारू सर्व्ह केली, मला असं वाटतं की पहिल्यांदाच त्यांच्यावर ॲक्शन झाली आहे. चार लोकांना अरेस्ट करण्यात आलंय. आजच कोर्टाने त्यांना चार दिवसाची रिमांड देखील दिलेली आहे. त्यासोबत जो मुलगा आहे त्याच्या वडिलांवरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.